नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा दोन हजार सव्वीस तारीख डिक्लेअर झालेली आहे. वीस फेब्रुवारी पासून इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा सुरू होणार आहे यावर्षी दोन हजार सव्वीस ची. मागच्या वर्षी एकवीस फेब्रुवारीला पहिला पेपर होता, या वर्षी वीस फेब्रुवारी म्हणजे एक दिवस अगोदर पहिला पेपर असणार आहे जो मराठीचा असेल आणि शेवटी जो पेपर असेल तो भूगोलाचा असणार आहे. त्याच्यामुळं अं, आपल्याला आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे. आपल्या हातामध्ये तीन ते साडेतीन महिने राहिलेले आहेत. मग आता या सगळ्या महिन्यांचं नियोजन आपण नेमकं कसं केलं पाहिजे, आपल्या अभ्यासाचं वेळापत्रक आपण कसं बनलं केलं पाहिजे मित्रांनो, तर त्या यावर आज आपण चर्चा करणार आहोत. खूप महत्वाची व्हिडिओ आहे, कारण या कमीत कमी वेळामध्ये राहिलेल्या या कमीत कमी वेळामध्ये आपला जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे, कारण येणारा काळ हा खूप धावपळीचा असणार आहे. या सगळ्या काळामध्ये तुमच्या शाळेची पूर्वपरीक्षा असेल, प्रॅक्टिकल असेल, शाळेतले सांस्कृतिक कार्यक्रम असतात आणि मग शेवटी बोर्डाची परीक्षा असेल. तर या सगळ्यांचा अभ्यास आपण कसा केला पाहिजे, या सगळ्यांना वेळापत्रकामध्ये टाइम टेबलमध्ये कसं बनवलं बसवलं पाहिजे यावर चर्चा करूयात. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, वेळापत्रक बनवण्याचे अनेक फायदे आहेत, टाइम टेबल बनवण्याचे फायदे. बघा, वेळापत्रक बनवलं तर खूप सारे आपल्याला फायदे येतील, त्याचे बेनिफिट्स आपल्याला येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा फायदा म्हणजे वेळेचे योग्य नियोजन होतं. म्हणजे आपल्याकडे असलेला वेळ, तुमच्याकडे जी वेळ आहे, वेळ म्हणजेच पैसा, पैशापेक्षा सुद्धा वेळ खूप महत्वाची आहे. तुमच्याकडे जर शंभर रुपये असेल आणि ते शंभर रुपये तुम्हाला कुठं कसे खर्च करायचे हे माहिती नसेल तर ते कुठे पण बिना कामाचे खर्च होतील, टाइमपास खर्च होऊ शकतो, नको त्या गोष्टी खाण्यामध्ये, नको त्या गोष्टी खरेदी करण्यामध्ये खर्च होऊ शकतो. पण तुम्ही एक लिस्ट काढली की मला कुठल्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या गोष्टीच मला घ्यायच्यात, मला वही घ्यायची, मला पेन्सिल घ्यायची, मला कंपास घ्यायचे, त्याची लिस्ट काढली आणि त्याच गोष्टी जर तुम्ही विकत घेतल्या तर त्या शंभर रुपये जे आहे ते योग्य ठिकाणी मार्गाला लागले असं आपल्याला म्हणता येईल. तसंच या वेळेचं जर तुम्ही नियोजन केलं, योग्य योग्य वेळेला योग्य अशा नियोजनामध्ये बसवलं की बाबा माझ्या दिवसाचे हे जे चार तास माझ्याकडे उरतात या चार तासातले दोन तास मी या विषयाचा अभ्यास करायला घालवेल, अर्धा तास अमुक विषयाचा, अर्धा तास रिव्हिजनला, तर हे सगळं वेळापत्रक बनवलं ना मित्रांनो तर तुमच्या या वेळेचं नियोजन तुम्हाला करता येतंय. त्यानंतर एकाग्रता आणि लक्ष वाढतं, तुमची एकाग्रता वाढते, लक्ष वाढतं, कारण तुम्ही त्या नियोजा नियोजनाप्रमाणेच अभ्यास करत असता, त्याच्यामुळे एक शिस्त मनाला लागते. पुढचा मुद्दा आहे सगळ्या विषयांचा समतोल राखता येतो. तुम्ही काय करता, वेळापत्रक ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस तुम्ही प्रत्येक विषयाला योग्य वेळ देता. बाबा मी सोमवारी अमुक विषय करेल, मंगळवारी हा विषय करेल, बुधवारी हा विषय करेल, म्हणजे प्रत्येक विषयाला तुम्ही त्या वेळापत्रकामध्ये स्थान देत असता.
बरोबर. आणि जर वेळापत्रक नाही बनवलं तर एकाच ठराविक विषयाचा, आवडत्या विषयाचाच खूप सारा अभ्यास होतो आणि जे अवघड विषय असतात ते बाजूला राहतात, म्हणजे सगळ्या विषयांना न्याय देता येत नाही. आपण जर वेळापत्रक बनवलं तर ते तो न्याय देता येईल. त्यामुळे वेळापत्रक बनवणं खूप गरजेचं आहे. पुढचा मुद्दा काय, अभ्यासामध्ये सातत्य येतं. सातत्य, अभ्यासात सातत्य असणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो की समजा माझ्याकडे एक पाण्यात एक दगड आहे, एक खडक आहे असा, आणि त्या दगडावर आपण जवळपास दहा मोठे मोठे ड्रम आणले, एक सोबत ते पाणी ओतलं, खूप सारे मोठे मोठे ड्रम घेऊन एक सोबत सगळं पाणी ओतलं, तर काय फरक पडणार आहे का त्या दगडाला? नाही पडणार. पण त्या दगडावर समजा आपण एक नळ लावला पाण्याचा आणि त्या नळामधून पाण्याचा एक थेंब प्रत्येक सेकंदाला असा टप टप पडतो, टप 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 टप, असा तो एक थेंब वर्षभर कंटिन्युअसली जर पडत राहिला, सातत्याने पडत राहिला, तर जवळपास वर्षाच्या नंतर तिथे एक छोटासा खड्डा पडलेला दिसतो. जे काम खूप मोठ्या पिंप भरून तुम्ही ड्रम भरून पाणी ओतलं त्याने नाही झालं, पण त्या एका थेंबाने, पण तो एक थेंब जो आहे ना तो सातत्याने पडत होता. त्याच्यामुळे तुमचं अभ्यासात सातत्य राहतं, रोज तुम्ही अभ्यास करता वेळापत्रक जर फॉलो केलं तर. पुढचा मुद्दा, एक तणाव कमी होतो, तुमचा स्ट्रेस कमी होतो, आत्मविश्वास वाढतो. का? कारण वेळापत्रक बनवल्यामुळे सगळ्या विषयांचा अभ्यास वेळोवेळ वेळेवर होतो आणि सगळ्या विषयांचा अभ्यास वेळेवर झाल्यामुळे तुमचा तणाव कमी होतो. तर हे सगळे महत्वाचे मुद्दे आहेत मित्रांनो, वेळापत्रकाचे फायदे आहे वेळापत्रक बनवण्याचे. तर आता आपण पुढे बघूयात हे वेळापत्रक बनवताना कुठची कुठली काळजी घ्यायची, आणि शेवटी मी तुम्हाला सॅम्पल वेळापत्रक एक बनवून दाखवणार आहे, त्यामुळे सगळे मुद्दे आपल्याला बघायचे आहेत. बघा पुढचा एक इम्पॉर्टंट मुद्दा असा आहे आपल्याकडं की बघा अभ्यासाचं वेळापत्रक बनवताना खालील काही गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये बघा वास्तविक आणि साध्य वेळ ठरवा. वेळ वास्तविक असला पाहिजे बाबा. समजा रोज तुम्ही एखादा आपला मुलगा रोज आठ वाजता उठतोय आणि मग त्याने वेळापत्रकात बनवताना बाबा मी पहाटे पाच वाजता उठणार असं टाकलंय. रोज तू आठ वाजता उठतोय आणि उद्यापासून तुला पाच वाजता उठायचं, तीन तासाचा फरक पडतोय त्याच्यामुळे. आणि परत दुसऱ्या दिवशी जर तुझी सकाळची शाळा असेल किंवा जर शाळेचा टायमिंग असेल, क्लास असेल, काय असेल त्या गोष्टी बाजूला ठेवा, पण एवढा मोठा गॅप नका ठेवू. तुम्हाला झेपेल असंच वेळापत्रक बनवा. ओके, जास्त बाबा माझ्या मित्राने बनवलंय वेळापत्रक तसंच मी बनवतो अशातला भाग नाहीये. मित्राच्या क्लासचा टाइम वेगळा असेल, मित्राला घरी जायला एक वेगळा वेळ लागतो, तुम्हाला घरी जायला शाळेमधून वेगळा वेळ लागत असावा. ओके, तर त्यामुळे आपल्या स्वतःला झेपेल असंच वेळापत्रक आपण बनवलं पाहिजे. नाहीतर काय होतं माहितीये का, वेळापत्रकामध्ये लिहिलंय सकाळी पाच वाजता उठणे आणि आपणच उठतोय सहा आणि सात वाजता, मग काय होतं आपला आत्मविश्वास थोडासा कमी होतो. त्यामुळे वेळापत्रक असं बनवा की आपल्याला झेपेल असं बनवा. पुढचा मुद्दा आहे, कठीण विषयांना तुम्ही जास्त वेळ दिला पाहिजे. नाहीतर काय होतं माहितीये का, बऱ्याचदा आपण सोप्या विषयांना जास्त वेळ देतो, जे विषय आपल्याला येतात, आणि जे येत नाही त्याला आपण खूप सारा वेळ देतो. त्यामुळे लक्षात घ्या, सगळ्यांना व्यवस्थित स्थान देता आलं पाहिजे. त्याच्यानंतर विश्रांतीचा वेळ सुद्धा ठेवावा. म्हणजे वेळापत्रक ज्यावेळेस तुम्ही बनवलं कंटिन्यू चार चार तास अभ्यास करतोय असं नाही झालं पाहिजे.
एक तास अभ्यास, पंधरा मिनिटं रेस्ट, परत पुढचा तास अभ्यास, पंधरा मिनिटं रेस्ट, म्हणजे दहा दहा ते पंधरा मिनिटं थोडासा ब्रेक द्या. ओके. पुढचा विषयांना, सर्व विषयांना तुम्ही प्राधान्य दिलं पाहिजे आणि झोप आणि आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. झोपेला आणि आरोग्याला थोडंसं द्या. झोप तुम्हाला पुरेशी सात ते आठ तास झोपली झोप मिळाली पाहिजे, नाहीतर फक्त चार आणि पाच तास झोपतोय तर मग तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. आणि ऐन पेपरच्या टायमाला तुमची तब्येत बिघडली तर एवढा सगळा वर्षभर अभ्यास करून काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची, खाण्यापिण्याच्या सवयी व्यवस्थित ठेवायच्या आहेत आणि त्याचबरोबर झोप व्यवस्थित घ्यायची. ठीक आहे. तर आपण बनवलं पाहिलं या सगळ्या गोष्टी की वेळापत्रकाचे फायदे काय आहेत आणि वेळापत्रक बनवताना कुठली काळजी घ्यायची. आता मी एक सॅम्पल वेळापत्रक छोटंसं तुम्हाला दाखवतो. बघा, या ठिकाणी माझं मत असं आहे की वेळापत्रक बनवताना तुम्ही काय करा की वेळापत्रक बनवत असताना जसं की इथे बघा, इथे काय दिलं आपल्याला एक नमुना वेळापत्रक, म्हणजे तुम्ही वार निवडा. जसं की इथं सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे एवढे वार आहेत. मी रविवार मुद्दाम नाही दिला. आणि या प्रत्येक दिवसाचे तुम्ही दोन भाग करा, एक सकाळचा भाग करा आणि एक संध्याकाळचा भाग करा. सकाळी दोन तास काढायचे, संध्याकाळी दोन तास काढायचे अभ्यासाला, किंवा सकाळी दीड तास, संध्याकाळी दीड तास, किंवा सकाळी एक तास, संध्याकाळी एक तास. सध्या तुम्हाला जसा तुमचा क्लास, शाळा या सगळ्या गोष्टी सोडून तुम्हाला जो वेळ मिळतो तसंच आपल्याला तो काढायचा आहे. ओके. पण सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास काढण्याचा प्रयत्न करा. ज्या मुलांची शाळा दुपारची असते बारा ते पाच, त्यांनी सकाळी दोन तास काढायचे, संध्याकाळी दोन तास. आणि ज्या मुलांची शाळा सकाळची आहे मग त्यांनी काय करायचे, दुपारचे दोन तास काढायचे आणि संध्याकाळचे दोन तास काढायचे. आणि त्याच्यामध्ये काय करायचं, सोमवार मंगळवार हा जो हे जे दोन दिवस आहेत ते दोन दिवस, आणि ह्या बघा लक्षात घ्या, आणि ह्या वेळांमध्ये सुद्धा दोन तास काढले, सकाळचे दोन तास, संध्याकाळचे दोन तास. मग सकाळच्या दोन तासांमध्ये फक्त भाषा विषयांचा अभ्यास करायचा आणि संध्याकाळच्या दोन तासांमध्ये इतर विषयांचा अभ्यास करायचा. ओके. मग याच्यामध्ये काय करायचं, सोमवार मंगळवार दोन दिवस समजा तुम्ही सकाळी मराठी केला, मराठी सोमवार मराठी, मंगळवार मराठी, त्याच्यानंतर बुधवार गुरुवार दोन दिवस हिंदी आणि हिंदी केला, बुधवार हिंदी, गुरुवार हिंदी, आणि शुक्रवार शनिवार इंग्रजी इंग्रजी. म्हणजे दोन दिवस मराठीला मिळाले, दोन दिवस हिंदीला मिळाले, दोन दिवस इंग्रजीला मिळाले. याच्यामध्ये पण एक दिवस तुम्ही धडे वाचा आणि एक दिवस तुम्ही रायटिंग स्किलवरती किंवा तुमचा ग्रामरचा जो भाग आहे त्याच्यावर लक्ष द्या. हिंदी इंग्रजी या विषयांसाठी पण असंच करू शकताय. आणि संध्याकाळी बघा दोन दिवस गणिताला द्या, दोन दिवस विज्ञानला द्या आणि दोन दिवस समाजशास्त्राला द्या. अशा प्रकारे जर तुम्ही जर नियोजन बनवलं तर आपल्याला काय होईल माहितीये का, की प्रत्येक विषयाला तुम्हाला दोन दोन दिवस मिळतील. आता समजा हे वेळापत्रक तुम्ही पहिल्या महिन्यासाठी बनवलं आणि दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्हाला असं वाटतं अरे माझा मराठीचा बऱ्यापैकी अभ्यास झालेला आहे, हिंदीचा पण झालाय आणि इंग्रजीचा पण अभ्यास झालेला आहे. मग तुम्ही काय करू शकता, मग मराठीचा एक दिवस कमी करा, हिंदीचा एक दिवस कमी करा, इंग्रजीचा एक दिवस कमी करा, कुठल्या पुढच्या महिन्यासाठी.
बरोबर. पुढच्या महिन्यासाठी एक एक दिवस तुम्ही कमी केला. मग मराठीच्या ऐवजी तुम्हाला जो विषय अवघड जातोय, विज्ञान असेल, इतिहास असेल किंवा तुमचा गणित असेल, जो अवघड वेळ अवघड विषय तुम्हाला आहे तर त्या अवघड विषयाला तुम्ही तर स्थान देऊ शकताय. आणि रविवार जो आपण एक्स्ट्रा सोडलाय तर रविवारी तुम्ही काय करू शकताय, दर रविवारी रविवारी तुम्ही या सगळ्या अभ्यासाची रिव्हिजन म्हणजे आठवड्याभरामध्ये जो काही तुम्ही अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाची तुम्ही दर रविवारी एक उजळणी घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला उजळणी घ्यायला सुद्धा वेळ मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही एक टाइम टेबल बनवू शकताय. आता आणखी जर तुम्हाला डिटेलमध्ये टाइम टेबल जर बघायचं असेल तर मी दोन प्रकारचे टाइम टेबल यापेक्षा वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर लिंकवर क्लिक करा. आपल्या वेबसाईटवरती ज्या मुलांची शाळा दुपारची आहे, ज्यांची सकाळची आहे, तर अशा असं एक वेगळे नमुना वेळापत्रक बनवलेलं आहे, तर ते सुद्धा बघून घ्या, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि डिटेलमध्ये बघून घ्या वेळापत्रक कशा प्रकारे तुम्ही बनवू शकताय. तर आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.